नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त दीक्षाभूमीला दरवर्षी लाखो भाविक येतात. त्यांची सोय नागपूर प्रशासन चांगल्या प्रकारे करते. त्यांची शौचालयाची गैरसोय होऊ नये म्हणून नागपूर महानगरपालिका जागोजागी अस्थायी शौचालयाची सोय करतात. परंतु यंदा नागपूर महानगरपालिकेने 150 अस्थायी शौचालयाची सोय सामाजिक न्याय भवनाच्या परिसरात केली असल्याने या भागात घाण पसरण्याची शक्यता असल्याने येथील अस्थायी शौचालय इतरत्र हलविण्यात यावे, या मागणीकरिता आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा आणि विविध संघटनेच्या वतीने मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांच्या नेतृत्वात एक शिष्टमंडळ नागपूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त यांना भेटून मागणीचे निवेदन देण्यात आले. दीक्षाभूमी नंतर सामाजिक न्याय भवन हे बौद्ध अनुयायी यांच्यासाठी मोठ्या आस्थेचे प्रतीक आहे, कारण या वास्तूची रचना बौद्ध कलेच्या नमुना म्हणून साकारण्यात आली आहे. त्यामुळे इथे अनुयायी भेट देत असतात. इतकेच नव्हे तर इथे पुस्तक मेळावा, अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय अल्पसंख्याक समाजातील सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक परिवर्तनाचे बोलके चित्र प्रदर्शन भरत असतो. याचा फायदा समाजातील प्रत्येक घटकाला होत असतो. या परिसरात अस्थायी शौचालय मनपाने लावले तर दुर्गंधी पसरेल आणि भाविकांच्या भावनेचा उद्रेक होण्याची शक्यता टाळू शकत नाही. करिता आपला हा उपक्रम कुठेतरी स्थानांतरित करून भाविकांची गैरसोय टाळा, असे निवेदनात म्हटले आहे. शिष्टमंडळात नारायणन बागडे, नामदेवराव निकोसे, पुण्यशील बोदिले, धर्माजी बागडे उपस्थित होते.
पवित्र स्थळ जेव्हा लाखो लोक दीक्षाभूमीकडे त्यांचे पाय जेव्हा वळतात आणि वंदन करतात आणि दीक्षाभूमीलाच बाजूला एक सामाजिक न्याय विभागाने बांधलेलं एक समाज मंदिर समजा याला, आणि ते जे त्याची वस्तू निर्मिती जी झालेली आहे ती फक्त बौद्धकालीन अशा वस्तूप्रमाणे दिसते. तर लोकांना काय वाटते की हे मोठं इथे काही विहार वगैरे काहीतरी आहे, समाज कल्याण भवन बांध असं वाटते त्यांना. तर लोक काय करतात, आपोआप इथे दीक्षाभूमीचं दर्शन झाल्यानंतर इथे लोक येतात आणि इथे आल्यानंतर काही इथे पुस्तकाचे मेळावे होतात, भारतीय बौद्ध महासभेची इथे सभा होते, विविध लोक आराम करतात आणि आपले भजन कीर्तन हे ते प्रवचन वगैरे चांगले होतात इथे लोक. आणि अशा ह्या सामाजिक न्याय भवनाच्या विभागामध्ये आज आम्ही जेव्हा फेरफटका मारला, आमच्या निदर्शनात 150-200 बघा संडास दिसत आहे. ते पूर्ण असं संडास, हे मोबाईल संडास, फिरते शौचालय इथे आणून ठेवलेले आहेत आणि आम्ही यांना इथल्या लोकांना विचारलं तर ते बोलत आहे की हे फिरते शौचालय इथेच राहणार आहे आणि दीक्षाभूमीमध्ये जे लाखो लोक येणार आहे ते त्यांच्यासाठी इथे हे शौचालयाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मला तुम्ही बघा आता साहेब, हे सामाजिक न्याय भवन आहे आणि इथे सगळं आजूबाजूला लोक राहतील. इथे मेळावे, पुस्तक मेळावा होते. सामाजिक न्याय विभागाच्या वतीने जे समाजाच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत, शैक्षणिक साहित्य ज्या योजना आहेत, ज्यामुळे हे लोकंसुद्धा इथे प्रदर्शनी भरवतात आणि शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजना त्या बोलके चित्र इथे लावून त्या योजनेची माहिती लोकांना देत असतात आणि लाखो लोक त्याचा लाभ घेतात. आणि सामाजिक न्याय विभागाने काय आमच्यासाठी योजना राबवल्या त्याचा फायदासुद्धा लोक, कारण की आपले अनुयायी हे काही तीर्थस्थान आणि काही पूजा करायला येत नाही, हे पुस्तकाचा साठा घेऊन जातात, वैचारिक साठा घेऊन जातात आणि शासनाच्या योजनेच्या माहिती नागपूरमधून घेऊन जातात. आणि अशा जागी हे जे शेकडो असे हे जशी काही रेल्वे गाडीच लावून ठेवली इथं, अशी रेल्वे गाडीवानी इथे शौचालय आणून ठेवले आहेत. आणि आम्हाला माहीत पडलं सकाळी जेव्हा आमची टीम आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाची आणि आमचे हे पुण्यशील बोदिले हे आपल्या दीक्षाभूमी कचरा संकलन समितीचे अध्यक्ष आहेत, ते आम्ही दीक्षाभूमीचा हे सगळा कार्यक्रम संपल्यानंतर हे आम्ही लोक हे साफसफाईचं अभियानसुद्धा आम्ही राबवतो आणि निस्वार्थ भावनेने, कारण की ह्याचे ते संयोजक आहेत. तर अशा वेळेस हे शौचालय म्हणजे साली शोकांतिका काय हासच मग इथले प्रशासनाची हादसा नाही तर काय? तुम्ही सामाजिक न्याय भवनच मिळाला का तुम्हाला? अन्य बी जागा आहे, जेलची मोठी जागा आहे, ITIची जागा आहे, पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या अफाट जागा आहेत, तिथे व्यवस्थित तुम्ही आम्ही महानगरपालिकेचा हार्दिक हार्दिक अभिनंदन यासाठी करतो की ती चांगली व्यवस्था करतात, वाहतुका सगळी व्यवस्था चांगली करतात, ते अभिनंदनास पात्र आहेत. परंतु याचा अर्थ हे नाही की इथे सगळे संघ आता इथे उद्यापासून मेळावे सुरू होतील, इथे भारतीय बौद्ध महासभा, विविध प्रकारचे लोक येतील, इथे गायक लोक येतात. सामाजिक न्याय विभागातर्फे जे कलावंतांना जे प्रोत्साहित म्हणून काही भत्ते दिला, जे जे काही काही योजना समाज कल्याणचे लोक सगळे येतात आणि इथे 150-200 हे फिरते शौचालय, किती दुर्गंधी येईल याची कल्पना न केलेली बरी. तर आम्ही माननीय अतिरिक्त आयुक्त समाज कल्याण यांना आता लगेच आम्ही जाऊन निवेदन देणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की तुम्ही हे कुठेतरी स्थलांतरित करा, इथून हटवा हे. आणि भरपूर जागा आहे पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या मध्यवर्ती काळागृहाची इथे जागा आहे, तिथे नेऊन याला लवकरात लवकर हे करा, नाहीतर उद्या समाजामध्ये आक्रोश निर्माण होईल, समाजाच्या भावना तीव्र होतील.
बघा ना तुम्ही याचं चित्र बघा, जेव्हा आपण प्रवेश करतो सामाजिक न्याय विभागाच्या बिल्डिंगमध्ये तर असं वाटते की जसं काय स्तूप आहे, बौद्धकालीन असा गेट आहे आणि असं आणि सगळं असं ते वास्तुशिल्पच असं वाटते की हे बौद्धकालीन असा, तर लोकांना असं वाटतं की हे बौद्धविहार आहे का? आणि इथे लोक आवर्जून भेट द्यायला येतात आणि इथेच मुक्काम करतात. त्यांना वाटते की चांगलं आपल्या जागी आपल्या स्थळी आपण आलेलो आहोत, आपल्याला इथं सगळ्या सुखसुविधा भेटतील म्हणून लोकांचा इथे मोठा जमावाडा जमा होतो, मोठी गर्दी इथे जमा होते. आणि अशा अवस्थेमध्ये कोणाची कल्पना काय कळायलाच मार्ग नाही आहे. अशी अशी व्यवस्था हे पूर्ण रेल्वे गाड्या जशा आणून ठेवल्या इथं शौचालयाचं, तर हे चुकीचं आहे, हे धोरण चुकीचं आहे. आणि मनपानी यावर त्वरित बारीक जातीने काळजी करून हे इथनं हलविण्यात यावं, नाहीतर उद्या याचा आक्रोश होईल, तर याची जबाबदारी इथल्या स्थानिक प्रशासनावर राहील. आता इथे खासदार बर्वेजी आले होते, आमदार नितीन राऊत आले होते, आमच्या टीमचे हे आमचे पुरातत्व विभागाचे नामदेवराव निकोसे हे सुद्धा आलेत आपल्या टीमला घेऊन, जसं त्यांना माहीत पडलं, कारण की ते पुरातत्व विभाग त्यांना त्या सगळ्याचा अनुभव आहे, कसं काय यांचा बी अभ्यास या समितीने घेतला पाहिजे. तर महानगरपालिकांनी यांना बी बोलवून यांची सल्ला घ्यायला पाहिजे होती. तर या सगळ्या बाबीचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आता आम्ही इथल्या जे समाज कल्याण उपायुक्त आहेत, काय नाव आहे त्यांचं, कुलकर्णी साहेब, यांनासुद्धा आता भेटणार आहोत आणि त्या सहाय्यक आयुक्त आहेत सुकेशनी तेलगोटे मॅडम, त्यांनासुद्धा भेटणार आहोत आणि त्यांच्या सगळ्या निदर्शनात ही बाब आणून देणार आहोत आणि त्यांची काय प्रतिक्रिया ते विचारणार आहोत. परंतु हे महानगरपालिकेने आम्ही त्यांना विचारलं तर ते बोललेत की महानगरपालिकेचा उपक्रम आहे, आमचा नाही, आमचा याला विरोध आहे आणि हे कुठेतरी यांनी लवकरात लवकर हटवलं पाहिजे. ज्या भावना तीव्र होतील त्याची जबाबदारी ही शासनाची राहील.